मग मम्मी, आज काय स्पेशल?
आज मस्त आपण बोंबलाचं कालवण करणार, ओल्या बोंबलाचं कालवण. त्याच्यासाठी आपण साहित्य हे बघ, कांदा, टॅमॅटो, मिरची, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर. हिरव्या मसाल्यात करणार आहेत आपण. आणि हे हळद, धणेपूड, बडीशेप पूड, एवढीच साहित्य लागणार आहे आपल्याला. जास्त साहित्य नाही. मी जास्त साहित्यापासून बनवत नाही, थोड्याच साहित्यापासून घरगुती.
मग करायची का सुरुवात?
चल करूया. कांदा टाकते, टॅमॅटो टाकते, मिरच्या, कोथिंबीर, लसूण. आता हे वाटून घेते मी. हां, कढीपत्ता, टॅमॅटो थोडासा, त्रिफळा, थोडीशी बडीशेप टाकते,
बरोबर.
कढीपत्ता टाकते, सॉरी हा, धणेपूड, हळद आणि वाटण केलेलं ते टाकते. थोडासा लाल आपला घरगुती मसाला. आता थोडंसं कोकम टाकूया. आणि हे 1 चम्मच तांदळाच्या पिठाचं पाणी केलेलं आहे आपण, ते थोडंसं टाकायचं ह्याच्यात.
आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही, आम्ही सारे जना पोट आहे, तोंड आहे, जीभ आहे, सोस आहे, चमचमीत खाण्याचा ते. आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
चवीनुसार मीठ.
मस्त मसालेदार
किती किती चोचले ते जिभेचे हे पुरवावे.
तर्री आलेली आहे. आपल्याला आता पाहिजे तेवढं पाणी घ्यायचं आहे.
चुकता चुकता करता करता खावे अन खिलवावे. आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
जेवढा सार पाहिजे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. उकळी आल्यावरती त्याच्यात बोंबील टाकायचे आहेत.
अगं हळद कुठे आहे आणि तिखट कुठे आहे?
तिखटाच्या बाजूला, हळदीच्या बाजूला.
आपल्या कालवणाला उकळी
अगं चिमटा दे, चिमटा दे, चिमटा लवकर.
अहो, गॅस बंद करायचा ना मग.
आलेली आहे, तर कोथिंबीर टाकूया आणि बोंबील टाकून घेऊया.
पाटा आणि वरवंटा ठेचा याला खलबत्ता.
बोंबील कसे हे असतात ना जरा, म्हणून उकळी आल्यावरतीच टाकायचे.
पाटा आणि वरवंटा ठेचा याला खलबत्ता. वांग्याचं काय होणार नाही, जिऱ्याचं मोहरीशी भांडण बाय.
बोंबील फ्रायची तयारी करून घेऊया.
गोची बिची होऊ दे थोडीशी मिरचीची फोडणी, येणार अंगाशी वाजणार शिट्टी कुकरच्या आधी बाय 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 ग.
त्याच्यात मी घेते थोडीशी हळद, थोडासा मसाला,
डोक्याला भार रशाचा फार, भाकरीचा झालाय चमत्कार. सुरीची धार बघून पार, दुरून केलाय नमस्कार.
वाटण केलेलं थोडंसं मिरची, कोथिंबीर,
चवीला भारी मस्त मजेदार किचन कलाकार. चवीला भारी मस्त मजेदार किचन कलाकार.
लसूण याचं वाटण थोडंसं आपण ह्याच्यात टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ, थोडंसं आगळ मिक्स करून घेऊया. रव्याची कोटिंग करू, कोटिंग नको ना, रवा लावून घेऊ. थोडासा ह्याच्यात आपण मसाला टाकूया, थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया.
आपलं कालवण झालेलं आहे, बघू शकता मस्त रस्सा बघा कसा झालाय, घट्टपणा व्यवस्थित. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकूया. बोंबील टाकून घेतले, छान क्रिस्पी होऊन देऊया.
बोंबील जाम भारी दिसतात. जेवायचं का?
चल जेवूया.
चला तर मग जेवायला.